नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय मिक्स भाजी. जर भाजीला जर तुमच्याकडे अगदी जर काही नसेल तर आहे ती फ्रीजमध्ये भाजी काढून आज मी इथं बनवायला घेतलेली आहे. तर इथं बघा दोन वांगी होती आपल्याकडं, एक ढोबळी मिरची होती, एक बटाटा घेतलेला आहे आपण. तर अशा पद्धतीने आपण ह्या भाज्या कट करून पाण्यामध्ये ठेवलेल्या आहेत बघा. तर काळ्या पडू नये म्हणून ह्या भाज्या आपण थोड्या मोठ्या आकाराच्या चिरून पाण्यामध्ये ठेवलेल्या आहेत. त्यानंतर एक मोठा टोमॅटो आहे तो कट करून घेतलेला आहे बारीक आपण. एक मोठा कांदा इथं बारीक कट करून घेतला आहे. एक मिरची होती कमी तिखट, तिची आपण अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर बघा आपल्याला फोडणीसाठी तेल लागेल. शेंगदाण्याचा कूट इथं मी शेंगदाणे भाजून आबडधोबड असा कूट करून घेतला आहे. जास्त बारीक नाही, जास्त मोठा नाही, तर अशा पद्धतीचा हा कूट लागणार आहे आपल्याला. त्यानंतर मसाले इथं घेतले बघा, कांदा मसाला घेतला आहे 1.5 चमचा. त्यानंतर इथं अर्धा चमचा लाल मिरची पावडर लागेल, धना पावडर 1 चमचा, हळद पाव चमचा, गरम मसाला इथं घेतला 1 चमचा आपण. कोथिंबीर आपल्याला थोडी जास्त अशी लागणार आहे. आलं लसूण पेस्ट घेतली अर्धा चमचा, जिरा अर्धा चमचा घेतलाय, हिंग घेतलाय थोडा आपण. इथं चवीनुसार मीठ लागणार आहे आणि पाणी लागणार आहे. आलं पाणी.
तर इथं आता सर्व साहित्य सांगून झाले. तर आजची भाजी ती आपण खास लोखंडी कढईत बनवणार आहे. तर कढई मी इथे तापायला ठेवलेली आहे. कढई छान तापली आहे आपली. त्यानंतर ह्याच्यामध्ये जरा जास्त असं 2 पळ्या तेल आपण टाकून घेतले. तेल चांगलं तापायला लागलेलं आहे, तर बघू शकता तुम्ही. त्यामध्ये आपण जिरं घालून घेऊया. त्यानंतर हिंग घालून घेतलाय. आलं लसूण पेस्ट टाकली आपण एक छोटा चमचा भरून. आता आलं लसूण पेस्ट आणि जिरं आपल्याला छान इथं परतून घ्यायचे. त्यानंतर इथं बघा आपण मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. तर 2 मिरच्या कट करून आपण इथं टाकून घेतल्या. त्यानंतर आपण इथं कांदा घालून घेतलेला आहे. तर कढईमध्ये कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. जेवढा कांदा आपल्याला छान परतवता येईल तेवढा आपण ह्या कढईमध्ये परतून घेणार आहे. तर एक 2 ते 3 मिनिट आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तर टोमॅटो पण आपण इथं घालून घेतलाय. आता टोमॅटो कांदा मऊ होईपर्यंत छान असं परतून घ्यायचंय. एक 2-3 मिनिटं तेलावर छान हे परतून घेऊन तोपर्यंत आपण इकडे बघा वांग बटाटा आहे तो पाण्यातनं बाहेर काढून ठेवलेला आहे. त्यानंतर आपल्याला कांद्यामध्ये थोडी हळद टाकून घ्यायची. तर सर्वात आधी आपण हळद टाकून घेतलेली आहे. आता त्यानंतर बघा इथं आता ज्या भाज्या चिरून ठेवल्या होत्या त्या पाण्यातनं काढून आपण इथं तेलावर घालून घेतलेल्या आहेत. आता तेलावर ह्या भाज्या आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं फ्राय करून घ्यायच्या. तर थोडं आपल्याला इथं हळद मीठ टाकून ह्या भाज्या सर्वात आधी आपण इथं परतून घेतल्यात. तर 2 ते 3 मिनिटं झाकण घालून ह्या भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या.
तर इथं भाजीत आपण पाण्याचा वापर बिलकुलही करणार नाहीये. तर झाकण टाकून ह्याला 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवर आपल्याला ह्या भाज्या परतून घ्यायच्या. तर आपण भाज्या परतून घेतल्यात. बघा इथं निम्म्या अर्ध्या तरी आपल्या भाज्या छान शिजलेल्या आहेत आणि तेल पण छान सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे मसाले घेतले ते पूर्ण मसाले आपण इथं घालून घेतोय. मसाले घालून भाजी पुन्हा एकदा आपल्याला तेलावर चांगली हलवून घ्यायची. त्यानंतर वरून आपण चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीर घालून आपल्याला भाजी ती छान अशी हलवायची. त्यानंतर थोडं मीठ कमी होतं ते पण घालून घेतलेलं आहे आपण. तर एकसारखी भाजी व्यवस्थित आपल्याला सगळी भाजी येते फोडणीमध्ये तेलावर परतून घ्यायची. त्यानंतर ह्याच्यावर थोडासा आपल्याला एक 4 चमचे फक्त शेंगदाण्याचा कूट आहे तो आपण इथं घालून घेणार आहे. तुम्ही कूट जरी नाही टाकला तरी ही भाजी चवीला खूप छान लागते, पण इथं मी आता कूट केलेलाच आहे म्हणून थोडासा टाकून घेतलेला आहे. तर इथं बघू शकता अगदी 3 ते 4 मिनिटांमध्येच आपली भाजी खूप छान अशी ही तयार झालेली आहे. बऱ्यापैकी भाजी शिजलेली आहे आपली. आता पुन्हा याला आपण 2 मिनिटं झाकण टाकून घेऊया. आता झाकण टाकून भाजी बघा इथे गॅस बंद केलेला आहे आणि कढई आपण खाली उतरून घेतली. तर इथं बघू शकता छान अशी लोखंडी कढईतली ही भाजी तयार झालेली आहे. चवीला लोखंडी कढईतल्या भाज्या चवीला खूप छान लागतात. अगदी पाणी न टाकता आपण ही भाजी बनवली आहे. तर छान असं भाजीला आपलं तेल पण सुटलेलं आहे. अशा पद्धतीची भाजी जरी भाजीला काही नसेल घरात तरी तुम्ही जर अशा फळभाज्या तुमच्याकडे असतील तर अशी पद्धतीने तुम्ही भाजी नक्की करून बघा, खूप सुंदर होती. डब्यासाठी करा, तोंडी लावण्यासाठी करा. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.